श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत पंचायत समिती अलीबाबा आणि चाळीस चोरांच्या हातात. काही वर्षांपूर्वी जत पंचायत समितीत अलीबाबा व चाळीस चोरांचा कारभार दणक्यात सुरू होता आणि त्याच धर्तीवर पुन्हा एकदा पंचायत समितीमध्ये अलीबाबा आणि चाळीस चोरांचे राज्य आलेलं आहे. एकीकडे लोकनियुक्त सदस्य सभापती यांचा कार्यकाल संपल्याने पंचायत समितीची सर्व सूत्रे गटविकास अधिकारी यांच्या हातात देण्यात आली. मागील काही महिन्यांपासून आनंद लोकरे नावाचे गट विकास अधिकारी जत येथे कार्यरत आहेत, परंतु त्यांचा कारभार एवढा भोंगळ आहे की त्यांना थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली. कार्यालयात वेळेवर न येणे, लोकांशी सुसंवाद न साधणे तसेच घरकुलसह अनेक योजनांच्या कामांमध्ये कामचुकारपणा करणे असे गंभीर स्वरूपाचे आरोप लोकरे यांच्यावर करण्यात आले. गटविकास अधिकारी यांची जतमधून बदली करावी अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांनी केली होती. जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनीही गटविकास अधिकाऱ्यांना त्यांचा कारभार सुधारण्यासंदर्भात कानपिचक्या दिल्याचे समजले. अशातच ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकरणांना गटविकास अधिकारी पाठीशी घालत असल्याचा आरोप आता या ठिकाणी होऊ लागलेला आहे. तर जत तालुक्यातील करेवाडी ग्रामपंचायत येथे गेल्या चार महिन्यांपासून ग्रामसेवक येत नाहीत. घरकुलसह अनेक योजनांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे अशी तक्रार गटविकास अधिकारी यांच्याकडे करण्यात आली होती. तर पंधरा दिवस उलटून गेले तरीही आनंद लोकरे यांनी सदरचे प्रकरण गांभीर्याने घेतलेच नाही. अखेर माजी आमदार विलासराव जगताप यांनी गट विकास अधिकारी यांना चांगलेच खडे बोल सुनावले. करेवाडी कोबो या ग्रामपंचायतीचे दफ्तर तातडीने ताब्यात घेऊन सर्व कामांची कसून चौकशी करावी अशी मागणी या ठिकाणी माजी आमदार विलासराव जगताप यांनी केलेली आहे. अशा सूचनाही या ठिकाणी गटविकास अधिकारी लोकरे यांना देण्यात आलेल्या आहेत. एकीकडे लोकरे यांचा स्वतःचाच कारभार सुधारला नसल्यामुळे जत तालुक्यातील त्यांच्या हाताखाली काम करणारे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी हे स्वैरपणे वागत असल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. राज्यातील रोजगार हमीचा पायलट प्रोजेक्ट तालुक्यात राबवला जात असताना रोजगार हमी विभागाच्या अनेक गंभीर तक्रारी थेट आमदारांपर्यंतच येऊन पोहोचल्या आणि त्याचा जाब आमदारांनी गट विकास अधिकाऱ्यांना विचारला देखील आहे.
गट विकास अधिकारी आनंद लोकरे म्हणजेच गुफेत बसलेले अलीबाबा आहेत, तर त्यांच्या हाताखाली जनतेची लई लूट करणारे चाळीस चोर असा त्यांचा कारभार पंचायत समितीकडून सुरू असल्याची टीका जनतेमधून होत आहे. गटविकास अधिकारी आनंद लोकरे यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना बडतर्फ करावे अशी मागणीही या ठिकाणी जतमधून आता जोर धरू लागलेली आहे. तर या मागणीवर आता काय अंमलबजावणी होते ते आपण पाहूया.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.